नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे? सगळ्यांचा आजचा दिवस सुखासमाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करते आणि नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 24 एप्रिल, वार guruvar आणि उद्या आलेली आहे varuthini एकादशी. चैत्र कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला varuthini एकादशी असे म्हणतात. एकादशी ही तिथी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णूंची उपासना केली जाते. मनोभावे उपासना केल्याने सौभाग्यप्राप्ती होते. भगवान विष्णूंचा आशीर्वाद कायम आपल्यावर राहतो. श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला varuthini एकादशीविषयी महत्त्व सांगितलं होतं. त्याप्रमाणे जो कोणी हे व्रत नित्यनियमाने पाळतो त्याचे सर्व पापे नष्ट होतात आणि त्याला नंतर स्वर्गप्राप्ती होते असे देखील म्हटले जाते. एकादशी ही तिथी अतिशय महत्त्वाची असल्यामुळे या व्रतासोबतच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय करणे निश्चितच फलदायी ठरेल. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि सोपा उपाय सांगणार आहे. हा उपाय कसा करायचा, कधी करायचा याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे देणारच आहे. या guruvar वरुथिनी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुळशीजवळ ठेवा ही एक वस्तू. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालतील. तुमच्या मुलांची, पतीची खूप प्रगती होईल. पैसा, सुख सर्व काही मिळेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी संपेल. फक्त तुळशीजवळ ही एकच वस्तू आपल्याला ठेवायची आहे. खूप महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय आहे. तुम्ही हा उपाय नक्की करा. कोणत्या वेळेत करायचा, कसा करायचा हे पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आज जो उपाय मी तुम्हाला आत्ता सांगणार आहे तो उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कधीही करू शकता. तुम्ही हा उपाय जर सकाळी करणार असाल तर सकाळी तुम्हाला हा उपाय 9:30च्या आधीच करायचा आहे आणि जर तुम्ही हा उपाय संध्याकाळी करणार असाल तर संध्याकाळी तुम्हाला हा उपाय 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुळशीशिवाय कोणताही नैवेद्य भगवान विष्णू स्वीकारत नाहीत आणि म्हणूनच भगवान विष्णूंना नैवेद्य अर्पण केल्यानंतर त्यावर तुळशीचे पान ठेवले जाते. तसेच भगवान विष्णूंना तुळस खूप प्रिय आहे आणि एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे. त्यामुळेच भगवान विष्णूंच्या पूजेबरोबरच माता तुळशीची पूजा करणे अनिवार्य आहे. असे केल्यास आपल्याला या व्रताचे आणि या उपायांचे फळ निश्चित मिळते. तुळशीला देवी लक्ष्मीचा अवतार मानला जातो, म्हणूनच तुळशीची पूजा केली जाते. जर आपल्या घरामध्ये तुळस असेल तर आपल्या घरामध्ये कायम सुखसमृद्धी, आनंद टिकून राहतो.
दररोज जर आपण तुळशीची नित्यनियमाने पूजा केल्यास लक्ष्मी माता आपल्याला वर सदैव प्रसन्न राहते. त्याचप्रमाणे घरामध्ये तुळस असल्यामुळे घरातील वास्तुदोष, सर्व प्रकारचे दोष नष्ट होतात आणि आपल्या कुटुंबावर कोणतेही विघ्न, कोणतेही संकट येत नाहीत. उद्या असलेल्या तिथीप्रमाणे विशेष तिथीवर आपण जर एखादा उपाय केला तर निश्चितच त्याचे फळ लवकरात लवकर मिळते. एकादशीच्या दिवशी विष्णू तत्व, लक्ष्मी तत्व हे पृथ्वीवर जास्त प्रमाणात सक्रिय असतात. त्यामुळेच अशा शुभ मुहूर्तावर केलेले उपाय कधीही वाया जात नाहीत. त्या उपायांचे आपल्याला लवकरात लवकर फळप्राप्ती होते. हा उपाय आपल्याला लक्ष्मीप्राप्तीसाठी, धनधान्य प्राप्तीसाठी, सर्व सुख समृद्धी येण्यासाठी तसेच कर्जमुक्तीसाठी देखील करायचा आहे. खूप कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या मेहनतीला यश मिळत नसेल किंवा आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, यातून असे समजले जाते की लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न आहे, परंतु काही दोष असल्यामुळे लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नाही. तर हे दोष दूर करण्यासाठी असे काही प्रभावी उपाय केल्यास निश्चितच लक्ष्मी माता तुमच्या घरावर सदैव प्रसन्न राहील. तुमच्यावर कोणते कर्ज असेल, घराचे कर्ज किंवा गाडीचे कर्ज असेल, त्यातून मुक्ती मिळवण्यासाठी देखील हे उपाय करणे गरजेचे आहे. कष्ट करूनही जर तुम्हाला यश मिळत नसेल तर त्यांच्यासाठी हा उपाय 100% प्रभावी आहे. कितीही मोठे कर्ज असो, तुमचे कर्ज फिटेल, तुमच्या मुलांची प्रगती होईल आणि पतींची देखील प्रगती होईल. घरातील सर्व दोष दूर होतील, घरावर आलेली संकटं दूर होतील, घरातील नकारात्मक बाधा, नकारात्मक विचार देखील दूर होतील. उद्या सकाळी तुम्हाला हा उपाय करण्यापूर्वी लवकर उठायचे आहे. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून तुम्हाला शुचिर्भूत व्हायचे आहे, म्हणजे स्नान करायचे आहे. स्नानाच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडेसे गंगाजल टाकायचे आहे. यामुळे तुमचे शरीर एकदम शुद्ध होईल आणि एकदम पवित्रतेने आणि शुद्धतेने तयार असाल. आंघोळीच्या पाण्यात तुम्ही एक तुळशीचे पान देखील टाकू शकता. त्यानंतर तुम्ही स्वच्छ कपडे परिधान करून तुमच्या देवघरासमोर बसायचे आहे. सर्व देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची तुम्हाला पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून तुम्हाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर लगेचच तुम्ही हा उपाय केला तरी चालेल किंवा तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही संध्याकाळी हा उपाय केला तरी चालेल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 7 गोमती चक्र लागणार आहेत. गोमती चक्र हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि तुळशीला देखील ते प्रिय आहेत. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जिथे कुठे पूजेचे साहित्य मिळते तिथून हे गोमती चक्र आणू शकता. त्या ठिकाणी एक गाईचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक लाल कपडा घ्यायचा आहे, तो छोटा असेल तरी चालेल. हळद, कुंकू, अक्षता, फुले या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचे आहे. त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याची वात उत्तरेकडे येईल या प्रकारे ठेवायचा आहे.
हळद कुंकू अक्षता फुले धूप दीप ओवाळून नंतर तुळशीसमोर तुम्हाला तो लाल रंगाचा कपडा आणलेला आहे तो अंथरायचा आहे आणि त्यावरती हे जे 7 गोमती चक्र आणलेले आहेत ते त्यावर ठेवायचे आहेत. त्यानंतर त्या गोमती चक्रांची देखील पूजा करून घ्यायची आहे. म्हणजेच हळद कुंकू अक्षता फुले वाहून घ्यायची आहेत आणि त्यानंतर लाल कपड्यामध्ये हे गोमती चक्र आपल्याला बांधून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुळशीसमोर एक आसन टाकून बसायचं आहे व गोमती चक्राची जी पोटली घेतली होती आपण ती पोटली हातात घ्यायची आहे, उजव्या हातात. एक वेळा लक्ष्मी स्तोत्राचे पठण करायचे आहे आणि 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर ही जी पोटली आहे ती आपल्याला तुळशीच्या कुंडीमध्ये एक तिच्या मुळाशी ठेवायची आहे, म्हणजेच तुळशीच्या रोपाच्या साईडला तुळशीजवळ मुळाशी ठेवायची आहे. त्यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना या मंत्राचा जप करायचा आहे. नमस्कार करून तुम्हाला माता लक्ष्मीचं आणि भगवान विष्णूंचे नामस्मरण करायचे आहे. तुमच्या घरात ज्या काही अडचणी आहेत, आर्थिक अडचण आहे, कोणते संकट असतील, सर्व काही विष्णूंना आणि माता लक्ष्मीच्या समोर तुम्हाला सांगून मनोभावे प्रार्थना करायची आहे की सर्व संकटे दूर हो, आयुष्यातील सर्व संकटे, सर्व दुःख नष्ट व्हावेत, मुलाची, पतीची, घरादाराची प्रगती व्हावी, यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. व त्यानंतर ती पोटली जी आहे ती तुम्हाला 21 दिवस तिथेच तुळशीजवळच ठेवायची आहे. दररोज जेव्हा तुम्ही तुळशी मातेची पूजा करता, तुळशीला हळद कुंकू अक्षता फुले वाहता, त्यानंतर पाणी टाकता, त्याचप्रमाणे त्या पोटलीची देखील पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षता फुले वाहून दररोज पूजा करायची आहे. 21 दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला ती पोटली तिथून उचलायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायची आहे. 21 दिवस जर हा उपाय करून नंतर तुम्ही या प्रकारे विसर्जन केले तर तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे, सर्व मार्ग मोकळे होतील, अडथळे सर्व दूर होतील, सर्व संकटातून मुक्ती होईल, घरात चहूबाजूने पैशाची आवक वाढेल, आपल्या घराची प्रगती ही कधीच थांबणार नाही, तुम्हाला पैसा, सुख, शांती सर्व काही मिळेल. तुमच्या घरामध्ये काही अडचणी असतील, म्हणजेच स्त्रियांचा मासिक धर्म असेल किंवा तुम्हाला सुतक असेल तर हा उपाय करूच नका. पुरुष हा उपाय करू शकतात, पण शक्यतो स्त्रियांनीच हा उपाय करावा, कारण स्त्री ही घरातील लक्ष्मी असते आणि जेव्हा लक्ष्मी मनोभावे हा उपाय करते तेव्हा त्याचं फळ निश्चितच मिळते. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.